नमस्कार, उमंग न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण बघत आहात नागपूर जिल्ह्याच्या पारशिवनी तालुक्यातील प्रगतिशील शेतकरी अमोल भोयर पिंपळा यांच्या शेतामधील निजीविडूची वीर नावाची प्रजाती भेंडी कशा प्रकारे लागण केली असून आणि त्यांना अधिकाधिक कसा फायदा होते यासंबंधी निजीविडू कंपनी विक्री सेल मॅनेजर निरंजन भुजाडे अधिक माहिती देताना.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी निरंजन भुजाडे, नुजीविडू सीड्स लिमिटेड नागपूरतर्फे आपल्या समस्त शेतकरी बांधवांचे खूप खूप स्वागत करतोय. आज आपली जे प्लॉट विजिट आहे ते नुजीविडू कंपनीने दिलेलं एक नवीन वाहन आहे वीर नावाचं. आणि आज आपली जी प्लॉट विजिट आहे ते अमोल भाऊ भोयर, राहणार अं, पिपळा, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर येथील प्रगतशील असे शेतकरी आहे. त्यांनी आपल्या या शेतामध्ये नुजीविडू नावाची वीर भेंडी लावलेली आहे. लगभग त्यांनी पाच किलोची लागवड केलेली आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण चौभोवताल फक्त वीर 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 आणि वीर आहे. पाच किलोची लागवड आहे. जवळपास लागवड जी आहे ते सप्टेंबर महिन्यातली लागवड आहे आणि आतापर्यंत तिचे जवळपास या वीर भेंडीचे जे आहे ते तोडे झालेले आहे, वीसच्या जवळ तोडे झालेले आहेत. आणि भेंडीची क्वालिटी तुम्ही बघू शकता. म्हणजे हा प्लॉट पाहून एवढा आनंद होतो की काय सांगायचं. ब्रांचेस, हे जे इंटरनोड डिस्टन्स आहे, जवळजवळ खडे आहेत भेंडीला आणि खूप सुंदर असा प्लॉट बनवलेला आहे अमोल भाऊ भोयर यांनी. पारशिवनी लगत हे गाव आहे त्यांचं पिपळा. एकदम प्लॉट पाहिला की एकदम असा आनंद होतो. भेंडीचा प्लॉट चौभोवताल तुम्ही बघू शकता शेतकरी बंधूंनो. त्यांनी फक्त आपल्या नुजीविडू सीड्स कंपनीच्या विश्वासावर लावलेला आहे की नाही, कंपनी जे वाण देत आहे ते एकदम उत्कृष्ट दर्जाचे वाण देत असतात. आणि त्यातल्या त्यात लागवड डेलीचा त्यांचा तोडा जो आहे हा स्टार्टिंगपासून तर एंडिंगपर्यंत जायला जवळपास त्यांना दोन दिवस लागतात. त्या दोन दिवसामध्ये पर डेला त्यांची भेंडी जी आहे तीनशे ते चारशे किलो तुटून राहिलेली आहे. मार्केटला रेट आहे, हा मार्केटला रेट जवळपास सत्तर रुपये सत्तर रुपये पर के जीनी भेंडी त्यांची जात आहे. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी निरंजन रेवाजी भुजाडे, नुजीविडू सीड्स नागपूर तर्फे आपल्या समस्त शेतकरी बांधवांचे खूप खूप स्वागत करतोय. आज आपली जे प्लॉट विजिट आहे ते पारशिवनी तालुक्यातील पिपळा हे गाव आहे, जिल्हा नागपूर आहे. अमोल भाऊ अमोल भाऊ भोयर यांच्या शेतातील आपली ही प्लॉट विजिट आहे नुजीविडू सीड्स कंपनीचे भेंडीचे वीर या वाणावर. तरी आपण शेतकऱ्याच्याच तोंडून जाणून घेऊया की या व्हेरायटी व्हेरायटी कशी वाटली त्यांना, किती लागवड आहे त्यांची आणि काय फायदा झाला त्यांना, कशा प्रकारचं उत्पन्न आहे, सगळं आपण जाणून घेऊया. नमस्कार दादा, थोडीशी जोरात.
नमस्कार. हं.
अं, तुमचं पूर्ण नाव सांगा,
अमोल भास्करराव भोयर, तहसील पारशिवनी, जिल्हा नागपूर, गाव पिपळा.
गाव पिपळा, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्तर सत्तावन्न पंच्याहत्तर अठरा बारा.
बरं बरं तुम्ही आपल्या शेतामध्ये कोणतं वाण लावलेलं आहे? कोणत्या को- कोणत्या कंपनीचा?
वीर वीर वानवर लावला आहे. निजीवड.
नुजीविडू सीड्स कंपनीचे वीर हे वाण लावलेले आहे. तर आम्हाला एक संपूर्ण माहिती द्या या व्हरायटीबद्दल. तुम्हाला कशी वाटली, लागवड कधीची होती आणि काय परफॉर्मन्स आहे, म्हणजे काय हे आहे, फायदा आहे तुम्हाला या व्हरायटीपासून?
नवव्या महिन्यातली पाचशे तारखेची लावण आहे.
नवव्या महिन्यातली पाच तारखेची, म्हणजे सप्टेंबर महिन्यातली पाच तारखेची लागवड आहे दोन हजार पंचवीस.
पंचेचाळीस ते बेचाळीस दिवसात चालू झाली.
बेचाळीस ते पंचेचाळीस दिवसात तिची सुरुवात झालेली आहे.
रेट पण छान भेटून राहिले आता.
अच्छा, कितवा तोडा आहे हा आपला?
या पंधरावा तोडा आहे.
पंधरावा तोडा आहे हा. तर अ, या व्हरायटीबद्दल म्हणजे फुटवे वगैरे कसे आहे, क्वालिटी कशी आहे?
फुटवे ठीक आहे, जास्त अटॅक नाही आहे.
हां,
क्लिअर आहे. भेंडी सॉफ्ट आहे, तोडायला हलकी आहे.
बरं, हलकी आहे. आणि मार्केटला गेल्यावर काय म्हणतात व्यापारी?
मार्केटले गेल्यावर राहतच नाही ना.
बरं, मार्केट जाग्यावरूनच नाही घेतात?
जागेवर जागेवर.
जाग्यावरून घेतात. जे हे व्यापारी लोक जाग्यावरून भेंडी यांची विकत घेतल्या जाते. तरी मार्केटला खूप चांगला रिस्पॉन्स आहे वीर या भेंडीचा. अ, धन्यवाद दादा, तुम्ही आपला अमूल्य असा वेळ आपल्या कंपनीला दिला नुजीविडू सीडला, त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.